वंदे मातरम. मी किशोर राजनाथ सोनवणे, इंदापूर येथील रहिवासी असून अ, इंदापूर शहरामध्ये अ, पुणे जिल्हा परिषदेची असणारी शा प्राथमिक शाळा, शाळा क्रमांक एक या ठिकाणी मुलांची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये अ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आणि अ, जी पाण्याची टाकी आहे ती जेव्हापासून बांधली तेव्हापासून ती कसली स्वच्छ केलेली नाही आणि जे शौचालय आहे ते शौचालयाची पूर्ण नादुरुस्ती झालेली आहे. या दोन्हीमुळे तिथे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्या शाळेमध्ये जी लहान लहान मुले आहेत ती या घाणीच्या साम्राज्यामुळे अ, सर्दी, ताप, खोकला यासारख्या साथीच्या आजाराने आजारी पडत आहेत. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे याकरिता आज मी अ, दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी इंदापूर पंचायत समिती येथे अ, धरणे आंदोलन करत आहे.
अं, आता तुम्ही किती वाजल्यापासून बसलाय?
सकाळी साडेदहा वाजल्यापासून आंदोलन.
कोण आलं का प्रशासनापैकी? कोणी आलं का?
प्रशासनापैकी कोणी आल कोणी आलेलं नाही.
असं का की सामाजिक लहान मुलांचा, मुलींचा अ, सार्वजनिक प्रश्नासाठी तुम्ही आंदोलन करताय, तिथं आत आतापर्यंत कुणी अधिकारी येणार नाही, पण बाकीच्या विकास कामाची उद्घाटन असतात रस्त्याची का जिथं अ, काही मला शब्द वापरता येत नाही अशा ठिकाणी मग तर हे अधिकारी तत्पर सगळ्यात आधी असतात, वेळेच्या आधी असतात.
हो. अस हो.
तुम्हाला ह्याबद्दल काय म्हणायचं?
काय त्यांना त्याच्यातच जास्त इंटरेस्ट आहे की जे काही लहान बहुजनांची मुलं जिथं काही शिकतात हे करतात तिथं त्यांना काही इंटरेस्ट नाही. मी खूप वेळा त्यांच्याकडे पाठपुरावा करण्यासाठी गेलो पण त्यांनी काही दखल घेतलेली नाही.
इंदापूर तालुक्यातील अनेक शाळेत संडास बाथरूमची सोय नाही लहान मुलांची पहिले ते चौथीपर्यंत, काही काही हायस्कूलला सुद्धा नाही.
हो.
नेमकी मुलींची कुचंबना होते, मुलांचं एक ठीक आहे पण मुलींचं मग नेमका इंदापूर तालुक्याचा विकास कसला झाला आहे?
आता ते इंदापूर तालुक्यातले सुजाण नागरिकांनाच माहिती आहे कसला विकास झाला. ज्यांची मुलं हायफाय शाळेत ज्यांची मुलं हायफाय शाळेत शिकतात त्यांना काही टेन्शन नाही, पण बहु गोरगरीब बहुजनांनी काय करायचं, त्यांच्या मुलांसाठी त्यांनी कुठं व्यवस्था करायची?
ह्याचा जर निर्णय नाही झाला तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल यापेक्षा थोडं जास्त अजून उग्र आंदोलन वगैरे करू आम्ही. बेमुदत धरणे आंदोलन करू, उपोषण करू, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर जाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत त्यांच्या निवासस्थानाबाहेर उपोषणास आम्ही बसू.
आत्ता जे निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या वतीने इंदापुरातला युवक मुलामुलींच्या संडास बाथरूमच्या इंदापूर शाळा क्रमांक एकच्या प्रश्नासाठी सकाळपासून आंदोलनाला बसलाय. आपण ग्रामस्थ म्हणून तिथे येऊन त्यांचं पाठिंबा देताय किंवा एक विचारपूस करताय, ग्रामस्थ म्हणून शहरातील काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थाने जो सोनवणेने जो मुद्दा आज उपस्थित केलेला आहे ना, पंचायत समितीच्या गेटवरती उपोषणाला बसलेला आहेत. मी सर्वप्रथम सोनवणेचा आभार मानतो, कारण प्राथमिक शाळेत शिकणारी जी लहान मुलं आहेत ती गोरगरिबांची मुलं आहेत, दंदागड्यांची मुलं प्रा खाजगी शाळेमध्ये शिकतायत. परंतु जे इंदापूर तालुक्याला असणारे गट शिक्षण अधिकारी आहेत ती प्रामुख्याने जाणून बुजून मुद्दामहून त्या शाळेकडे दुर्लक्ष केलं जातंय. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जरी प्राथमिक शाळा बघितल्या सगळ्या पाडा लागलेल्या आहेत, गाळट्यात आहे, फरशीला घुस लागलेली आहे. अनेक दिवसापासून ही अवस्था असताना सुद्धा गट शिक्षण अधिकारी कुठल्या पद्धतीने प्राथमिक शाळेकडे दुर्लक्ष केलं जातंय. आणि खास करून जो आजचा मुद्दा आहे सोनवणे उपस्थित केलेला आहे की संडास बाथरूमची कुठल्याच इंदापूर शहरात असणाऱ्या कुठल्याच शाळेत चांगली सोय नाहीये, बिलकुल बी नाहीये. आणि ही सोय गैरसोय असताना सुद्धा गट शिक्षण अधिकारी आम्ही सुद्धा वारंवार सोनवणे आम्ही सुद्धा ह्याच्या अगोदर बी वारंवार निवेदन त्यांना दिले आहेत, परंतु मुद्दामहून त्याच्यावरती कुठलंही लक्ष दिलं जात नाही. येणाऱ्या काळात सोनवण्याच्या पाठी शंभर टक्के आम्ही आहे ना, आज आम्ही त्यांना पाठिंबा बी दिलेला आहे. परंतु ग्रामस्थ म्हणून सांगतो की गट शिक्षण अधिकाऱ्यांनी लक्ष दिलंच देणंच गरजेचं नाही, तर असं तीव्र असं आंदोलन शंभर टक्के आम्ही त्यांच्या ऑफिसवरती आणणार आहे.
इंदापूर तालुक्यात एकीकडे तहसीलदारकडे सर्वसामान्य लोक भयंकर वेगवेगळ्या प्रकारे आरोप करतात आणि आता तुम्ही गट शिक्षण शिक्षण अधिकाऱ्याबद्दल नाराजी व्यक्त करतात. नेमका ह्यांचा रस रस कशात आहे ह्या अधिकाऱ्यांचा?
अधिकाऱ्यांचं कसं आहे माहिती आहे का, आता हे हा विषय आहे स्वच्छतेचा, संडास बाथरूमचा, पण संडासाचे पैसे कसं खायचं हा प्रामुख्याने विषय आहे. जर गटर करायची, रस्ता करायचा आहे, चेंबर बसवायचे, पत्रा बदलायचा आहे तर त्याला थोडंफार करू शकतात, पण संडासातलं पैसे कसं खायचं हे प्रामुख्याने महत्वाचा विषय. म्हणून त्यामुळं सातत्याने त्याकडे दुर्लक्ष केलं जाते. आता अधिकाऱ्यांनी माझं तर म्हणणं ते पैसे नाही खाऊ दे, पण कामं तर करू द्या ना त्यांनी, कारण गोरगरिबांची पोरं तिथं शिकतात.
तुम्ही इतक्या संडासाचं पैसे कसं खायचं म्हणतात, मग नेमकं पैसे खायला मिळतात कशा कशातले?
खायला मिळत जर असतं नसतं तर प्रामुख्याने शंभर टक्के शंभर टक्के ह्या आरोग्याच्या बाबतीत गट शिक्षण अधिकाऱ्यांनी किंवा सी ओ साहेबांनी, इथल्या बी डी ओ साहेबांनी लक्ष देणे गरजेचं होतं. त्याचं उदाहरण जर बघायचं म्हणलं तर अवघा शेजारीच आम्ही जिथं उपोषणाला बसतोय ना तिथला कोबाच बघा, कोबा केला आणि गेला वाहून. बघा काल गेल्या आठवड्यातच कोबा केलेला आहे, संपूर्ण वाहून गेलेला आहे.
आणि आता किती वेळा टेंडर केले.
हे बोर्डवर बघा ती किंमत दिली त्या कामाची, गेला वाहून. आणि मग ते तसंच आहे, जिथं काय मिळतंय ना मग तिथं मस्त पैकी की काम दिलं जातं, काम टाकलं जातं आणि काम केलं बी जातं निकृष्ट दर्जाचं. आणि ते आपल्याला त्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं.
इंदापूर तालुक्यातील अनेक शाळेमध्ये साप इचू निघतात, पडाय झाल्या, तिथं लक्ष नाही,
अजिबात लक्ष नाही. आणि खास करून त्या आरोग्याबद्दल तर नाहीच, आणि मुद्दाम लक्ष देत नाही, कारण मी आता सांगितलं की तिथं कसं खायचं त्याची लाज वाटते त्यांना.
म्हणजे मराठी शाळा बंद पाडून खाजगी शाळेला पाठबळ द्यायचं धोरण अधिकारी.
शंभर टक्के तेच धोरण आहे. आणि ह्यांना लक्षात नाही, ह्यांचे माहीत नाही, ह्यांना बी ह्यांच्या बी नोकऱ्या जाणार आहेत. त्यांना वाटतंय आपली पिढी एवढी तेवढीच पिढी आहे, यांनी बी लक्षात ठेवा अधिकाऱ्यांनी, पुढच्या पिढीला नोकरी नाही. त्यामुळे त्यांनी जे काही निवेदन दिलेलं आहे सोनवणे यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने, त्यांनी त्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करून तात्काळ त्याच्यावर त्यांनी काम करावं, अन्यथा मुळात आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.
टाकीतलं टाकीतलं.
<laughs>